Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
आज दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आपण राळेगाव तालुक्यातील कोच्ची या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी हरिनाम सप्ताहाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षीप्रमाणे सामाजिक दायित्व जपत आज देवदाजी जवादे कोच्ची येथील सामाजिक कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटाचे यांनी आज दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण हरिनाम सप्ताहाचा कीर्तनाचा कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात सोहळ्या दरम्यान त्यांनी एक सामाजिक दायित्व जपत एक निराधार महिलांचा यावेळेस त्यांनी साडी चोळी देऊन सन्मान केला आणि दरवर्षी त्यांच्या असं सामाजिक दायित्वाचे कार्यक्रम सुरू असतात. सामाजिक कार्यक्रम सदा अग्रेसर असलेले दिवाकर भाऊ जवादे आहेत. दिवाकर साहेब, जवादे साहेब, आपण दरवर्षी हा कार्यक्रम घेतात आणि प्रत्येक महिलाला आपण सन्मान देतात, प्रत्येक काय सदा कार्यक्रमात आपण अग्रेसर असतात. नेमकं आपण या कार्यक्रमात आता महिलाचा आपण सन्मान केला, याबद्दल आपण काय सांगू तर थोडक्यात आपलं म्हणणं सांगा.
हा जो मी देवीदास महादेवराव जवादे कोच्ची येथील रहिवासी आहे. त्यानंतर मी एक बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक. त्यानंतर आज जे आज जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय यांनी या भागाचं माझ्याकडे उपतालुका प्रमुख पद हे दिलेलं आहे. तर उपतालुका प्रमुख पद मिळाल्यापासून किंवा यापूर्वीपासून मी वयाचा अठरा वर्षापासून एक शिवसैनिक आहे. तर बाळासाहेबाचं एक वेळचं मी जे भाषण रामटेकला झालं त्यावेळेस मी अठरा वर्षाचा होतो, त्यावेळेस बाळासाहेबाचे भाषण ऐकलं आणि त्यावेळेपासून वाटलं का आपण तर लहानच्या छोट्याशा या खेड्यामध्ये राहत आहोत. त्यावेळेस मी भद्रावतीला राहत होतो. तेव्हापासून एक सामाजिक भावना, समाजाबद्दल प्रेम, जिव्हाळा, सामाजिक कार्य, ज्यांना दवाखान्यासाठी न्यायचं काम असेल, कोणावरही जरी कुठली शासकीय आपत्ती असेल, कोण्या सरकारी कार्यालयामध्ये त्यांना मदत मिळत नसेल, त्यांना मदत मिळवून देणे, त्यांनी माझ्यापर्यंत आल्यानंतर मी माझे स्वतःचे काम बाजूला ठेवून त्यांच्या मदतीसाठी केव्हाही चोवीस घंटे अहोरात्र करत असतो. याचं नेमकं कारण ज्या समाजामध्ये आपण जन्माले आलो त्या समाजाचं ऋण कसं फेडायचं हाच एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे कार्य माझं नेहमी चालू असते. काही काल्यापुरतं किंवा कुठला राजकीय हेतू उद्देश ठेवून आपलं हे कार्य नसते, हे अहोरात्र कार्य असते. त्यानंतर आज जे मी याच्या पूर्वी सुद्धा गावाच्या वतीनं जो म्हणजे भागवताचं जो आयोजन के-, केलं जात होतं त्यामध्ये सुद्धा माझा गाव स्वच्छता अभियान, अंधश्रद्धा निर्मूलन, त्यानंतर संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान असे असंख्य असे उपक्रम, रांगोळी स्पर्धा असे सुद्धा मी उपक्रम इथं सामाजिक उपक्रम राबवले.
भागवत
सामाजिक उपक्रम राबवत असताना गावकऱ्यांची लोकवर्गणी, त्यामधून गावामध्ये सात दिवसाचा उत्साह, जसं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी एक भजनामधून म्हटलं आहे, कशाला रिकामा फिरतो तुझे गावच नाही का तीर्थ. या भजनाप्रमाणे आपल्यालाही वाटते का बाहेर कुठेतरी फिरून दहा वीस हजार रुपये खर्च करण्यापेक्षा जे समाजामध्ये जे दीन दलित पीडित यांच्यासाठी आपण आपल्या कमाईमधून वर्षाला दहा वीस हजार रुपये खर्च करायचं असं आपण ठरवलेलं आहे.
जवाजे साहेब, मला सांगा, आता तुम्ही हा कीर्तन सोहळा तुम्ही महिलांचा सत्कार घेतला आहे, मग चाळीस चोवीस त्यांना दिला. महिलाकडे जे निराधार महिला आहे, विधवा महिला आहे, त्यांच्याकडे बघण्याचा जे जगातला दृष्टिकोन आहे, मानसिक दृष्टिकोन आहे जरा वेगळा असतात. याबद्दल तुम्ही आज त्यांचा सत्कार केला, गौरवाची बाब आहे आणि तुम्ही आज त्यांना बहीण म्हणून सत्कार केला, याबद्दल तुम्हाला काय वाटलं?
हे तर खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण ते यापूर्वी सुद्धा मी भागवत घेतलं, भागवतामध्ये माननीय तहसीलदार साहेबांना बोलवलं आणि इथं गेडाम साहेब होते, त्यांच्या माध्यमामधून माझ्या गावामध्ये ज्या निराधाराच्या केसेस पडलेल्या होत्या तर त्या भागवतामध्ये बोलून जवळपास ज्या निराधाराच्या केसेस पडल्या तेवढ्याही त्यांनी मंजूर केल्या. त्यानंतर तहसीलदार साहेबांनी सांगितलं, जवाद साहेब या भागामध्ये निराधाराचे जे कुठली केसेस असले तरी आमच्यापर्यंत या, आम्ही तुरंत त्यांना मंजूर करून शासनाचा जो असते मदतीचा हात आम्ही देण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीनं जे ज्यांना म्हणजे घरून आधार नसते मुलाचा किंवा काही, त्यांना कुठं गाडीनं जावं लागते, कुठं आपत्ती असते, अशा ठिकाणी मी मदत करण्याचा प्रयत्न करतो. आज जे त्यांना बहीण म्हणून जे आपण साडीचोळी केली, यानंतर त्यांनी त्यांना जेवण देणार आहे. जेवण करून त्यांनी माना सन्मानानं आपल्या घरी जावं हे माझी इच्छा.
साहेबांनी सांगितलेलं काय, जो आज मी महिलांचा सत्कार केला आहे, सन्मान केला आहे, जसं ज्या वावरात वातावरणात वावरताना महिलाला जो त्रास होतोय त्या त्यासाठी मी खंबीरपणे महिलाच्या सोबत आहे, पाठीशी राहील. आणि आज भाऊ म्हणून मी एक माझा सामाजिक दायित्व म्हणून आज त्यांचे मी साई चोडी देऊन आणि भोजन देऊन एक सन्मानित सत्कार केला, याबद्दल मला अतिशय आनंद होत आहे. यापेक्षा माझं कुठले तीर्थ नाही, हेच माझं तीर्थ असून यांनी सांगितलं. अपडेट इंडिया विदर्भ संपादक विनोद मावळेसह उपसंपादक राऊत.